कामाला.
अच्छा, म्यावची
हा, आणि पप्पा पण तिथं कामाला गेले. घरी आहे बोलते.
घरी आहे बोलली.
हम्म गार्डन फिरायले.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलोय गार्डनमध्ये, निर्वेदला घेऊन आलोय मी
बिल्ले ए बिल्ले,
खेळण्यासाठी थोडा टाइम. त्यानंतर आम्हाला जायचं आहे ठाण्याला पूजेसाठी. आमच्या आत्याने एक रूम घेतले, तिकडे पूजा आहे, तिकडे जायचं आहे. थोडा गार्डनमध्ये विरंगुळासाठी आलोय आम्ही.
चल गली येतात तुझ्या.
हा
जे गली गेला बोलतो तुझ्या.
हा, तुझी मम्मी कुठं आहे?
मम्मी ती येईल तिची नंतर कामाला.
कुठे गेले? अच्छा, म्यावची.
हा, आणि पप्पा पण तिथं कामाला गेले, म्हणून इकडे आली.
अच्छा, मस्त मुलांना खेळायला इकडे आहे जागा, जिम करण्यासाठी पण जागा आहे. आम्ही थोडं लेट आलो त्यामुळं माणसं कमी आहेत. सकाळी खूप गर्दी असते इकडे. बाबू घसरगुंडीवर जा.
हा हा, जा दाखव हिला.
हं, तिला दाखव घसरगुंडी. अरे पडला. हे लागेल तसं, तिकडून नाही यायचं, तिकडनं ये. कॅट कॅट बोलतात ना बाबू, बोल तिच्याशी. बोल मम्मी कुठं आहे, मम्मी कुठं आहे तुझी?
मम्मी कुठे आहे? मम्मी घरी आहे बोलते.
घरी आहे बोलली.
हम्म
मग तू काय गार्डनला आले फिरायला?
गार्डन फिरायले हम्म बोलते.
हं.
चल आता खाली जा.
एकटीच आली?
हम्म तिची मम्मी ती घरी आहे. ही एकटीच आली बोलली छोटी.
अच्छा, हो काय.
हम्म चल आता घरी.
हं.
काय बोलते?
काय बोलते? तिला म्याव बोलाय सांग.
दाखव ना कसं करायचंय, समजत ना मला.
ती बघ म्याव बघते बघ.
हो. कर. इथं बघ, इकडं बघ, पाय नको घासू, बंद होईल म्हणायचं. <laughs> आता उठ. ए ए ए. इकडे बसण्यासाठी जागा आहे मस्त गार्डन मध्ये. एकदम थंड वातावरण आहे इकडे, शांत वाटतं. बाहेरच्या उन्हातून फिरवल्यानंतर इकडे एकदम मस्त वाटतं बसायला, शांत. चौबाजूला हिरवळ आहे बघा, बघू शकता. आणि इकडे मुलांना मुलांना खेळण्यासाठी आहे. हे वर नाही चढायचा. निर्वेद इकडे आला की लवकर निघायलाच मागत नाही, खूप मस्ती करतो इकडे येऊन तर. बाबा असं नाही तर पडणार. चल घरी जाऊया, चल. नाही येत बाबू. मस्त भिंत. चल जाऊया घरी, आपल्याला ठाण्याला जायचं आहे ना पूजेला. हा गेट बंद नाही करत.
चला.
बृहन्मुंबई महानगरपालिका. घरी येता येता मध्ये वाटेत नारळ पाणीवाला दिसला, तर आम्ही नारळ पाणी प्यायलो तिथे आणि तिथून मग घरी आलो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.